बोला बोला की. आणि काय आहे साहेब, आता दोन चार दिवसात पोहोचणार. पोहोचणार साहेब, तुम्ही बोला. नाही नाही येणार, कारण बाहेर पडले सगळे. हो.
महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सत्यजित आबा यांच्या प्रचारार्थ टोपमध्ये आज जाहीर सभा होती. ह्या सभेसाठी खास करून उपस्थित असणारे ज्यांनी ह्या सभेचं आयोजन केले ते सन्मान्य ह्या गावचे सरपंच तानाजीराव पाटील, आमचे सहकारी मित्र महेशरावजी चव्हाण, किरण पडवळ, ज्यांनी आताच आपल्या भावना व्यक्त केल्या त्या सन्माननीय माळी मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच पक्षाचे प्रमुख, ज्यांनी ज्यांनी निर्धार केलाय सत्यजित आबांना खासदार करायचे सर्व शिवसैनिक मतदार मतदार बंधू आणि भगिनी मित्र, ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक विकास सेवा संस्थेची नाही, ही निवडणूक मित्रांनो देशाचं भवितव्य घडवणारी आहे. ही निवडणूक ह्या देशामधलं जे संविधान बदलायचं चाललंय त्याच्या विरोधातले आहे. ही निवडणूक मित्र शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळावा म्हणून त्या केंद्रामध्ये ज्या खासदार जाऊन आपल्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या व्यथा मांडायच्या आहेत त्या लोकसभेचे मित्र हो ही निवडणूक आहे. ही निवडणूक ह्या देशामध्ये मित्र गेले तीन चार वर्षापासून प्रत्येक भारतीय जनता पार्टी आणि बंडखोरांच्या विरोधातल्या एका सर्वसामान्य माणसांच्यावर दडपशाही करायची, हुकुमशाही करायची, ईडीची चौकशी लावायची, सीबीआयची लावायची, ईटीएसची लावायची, त्याच्या विरोधातला मित्र हा लढा आहे. ही निवडणूक एकट्या पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंची नाही, ही निवडणूक मित्र शरद पवार साहेबांची एकट्या नाही, ही निवडणूक मित्र काँग्रेसच्या नाना पटोलेंची एकट्याची नाही, तर ही निवडणूक मित्र एक दोन गुजराती विरुद्ध महाराष्ट्र अशी अशी लढाई मित्रांनो आहे. ह्या लढाईमध्ये भाग घेत असताना ज्या पद्धतीने मित्र महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्यांच्यावर कष्टकऱ्यांच्यावर जीएसटीच्या माध्यमातून तुमचं आमचं मित्र किस मारायचं काम ज्या भारतीय जनता पार्टीच्या त्या सरकारमधल्या नरेंद्र मोदींनी केलं, त्या मित्र सरकारच्या लोकप्रतिनिधींना धडा शिकवण्याची मित्र ही निवडणूक आहे.
माजी आमदार सुजित साहेब मिणचेकर यांचं स्वागत.
आणि ह्या ठिकाणी
माननीय सुजित मिणचेकर साहेब यांचं या ठिकाणी या ठिकाणी व्यासपीठावर या निर्धार सभेवर विजयी निर्धार सभेमध्ये नुकतंच आगमन झालेलं आहे.
आमदार मिणचेकर साहेब, आपण ह्या ठिकाणी कुंभोजची सभा केली.
टाळ्याच्या गजरामध्ये साहेब साहेबांचं या ठिकाणी स्वागत आहे.
कुंभोजच्या सभेनंतर आपण ह्या ठिकाणी टोपमध्ये आला. मित्र हो, गेल्या अनेक वर्षामध्ये आमचा एक लढवय्या आमदार म्हणून ह्या ठिकाणी काम करत असताना ज्या पद्धतीने मिणचेकर साहेबांनी शिवसेना तळागाळामध्ये वाढवायचं काम केलं, त्या मित्र हो मिणचेकर साहेबांच्या अस्तित्वाची ही मित्र हो लढाई आहे. सत्यजित आबा एका सर्वसामान्य कुटुंबातला मित्र व कार्यकर्ता, ज्या कार्यकर्त्याच्या खांद्यावर आदरणीय उद्धवजींनी जबाबदारी दिली आणि लढ म्हणून सांगितलं, त्यावेळी मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यातले तमाम शिवसैनिक ह्या हातकणंगले मतदारसंघामध्ये मशाल आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला तर तुमच्यासारख्या मित्रांना मित्र आनंदानं मन उरावर ऊर भरून आलं. आणि म्हणून मित्र हो या ठिकाणी लढाईमध्ये भाग घेत असताना मिणचेकर साहेब आज आपल्याकडं यावं असं वाटलं. कोल्हापूरमध्ये महेशराव शाहू महाराजांच्या प्रचारात आम्ही गेले अनेक दिवस. शाहू महाराज मित्र जवळजवळ तीन लाखाच्या फरकानं त्या ठिकाणी विजय होतील आणि मग सत्यजित आबांना ही लढाई जिंकून मित्र आबा तिथपर्यंत कसे पोहोचतील हे बघण्यासाठी आम्ही मंडळी ह्या ठिकाणी इचलकरंजीच्या परिसरामधून आज रोजी फिरतो. मित्र ज्या शिवसेना प्रमुखांनी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट ला प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारातनं आणि हिंदुत्वातनं जी शिवसेना स्थापन केली, ती शिवसेना मित्र हो चाळीस गद्दारांच्या मार्फत त्या भारतीय जनता पार्टीवाल्याने मित्र चोरून न्यायचा प्रयत्न केला. या महाराष्ट्रामध्ये ज्या शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी उभी केली, तुमच्या आमच्या व्यासपीठावर बसणाऱ्या अनेक लोकांना या ठिकाणी संधी दिली, आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, तोही पक्ष मित्र हो एका रात्री चोरून न्यायचा प्रयत्न केला. त्याच्याही पलीकडे जाऊन मित्रांनो त्या राज्यामधला आदर्श घोटाळा करणारा अशोक चव्हाण शाला देखील मित्र हो या भारतीय जनता पार्टीवाल्यांनी पळवून नेला. ही मित्र भीती एकट्या उद्धव ठाकरेंच्या, या महाराष्ट्रामध्ये ज्या उद्धवजी ठाकरेंनी झंझावात सुरू केला, या महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी आदित्य ठाकरेंनी आपला झंझावात सुरू केला, ह्या गोष्टीला मित्र भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेचं बंडखोर सरकार परिपूर्ण मित्र घाबरलेलं आहे. हे मित्र यातून दिसून येत आहे. पक्ष जरी फोडले तरी जनमत ह्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या बाजून परिस्थिती मित्र आहे, अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये तयार झाली. आणि मग ह्या ठिकाणचे खासदार, ज्या खासदारांना मित्र उद्धवजींनी जबाबदारी दिली, गेल्या अनेक वर्ष ह्या ठिकाणी व्यासपीठावर बसणारे निष्ठावंत लोक थांबले आणि उद्धवजीने तुमच्या इथल्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. मित्र बघता बघता तो माणूस आठ पंधरा दिवसामध्ये खासदार महेशराव झाला. आणि हा खासदार झालेला माणूस, ज्या माणसानं शिवसेना पक्षप्रमुखांचा विश्वासघात केला, ज्या माणसानं आमच्या मातोश्रीशी गद्दारी केली, त्याच माणसानं मित्रांनो पन्नास खोके घेऊन ह्या ठिकाणी दहा पंधरा कोटीचा बंगला मित्रांनो त्या ठिकाणी बांधायला चालू केला. वीस कोटीचा बंगला मित्र ह्या ठिकाणी बांधायला चालू केलेला आहे. एका बाजूला ह्या देशात सबंध ह्या ठिकाणी मित्र एक दहा बारा खासदारांनी कोट्यावधी रुपयाचा अर्थपूर्ण व्यवहार करून आपला स्वतःचा विकास केला. त्या खासदारांना मित्र हो गाडून त्यांच्या छाताडावर भगवा झेंडा फडकण्यासाठी आम्ही मंडळी मित्र हो सज्ज झालेलो आहे. म्हणून आम्हाला ह्या ठिकाणी दिल्लीत पाठवायचं एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. काही दिवसापूर्वी ह्या ठिकाणी मी पाहतोय, ऐकतोय, ज्या पद्धतीनं सत्यजित आबांच्या सारखा मित्र एक सर्वसामान्य माणूस ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना मित्र निवडणूक म्हटलं की पैसे आले, सर्वसामान्य कुटुंबातला असणारा माणूस लढ म्हटल्यानंतर त्या मित्रमंडळींनी परिवारानं मित्र व वर्गणीकडून पैसे देणारा माणूस, आणि अशा माणसाला आज आपण या ठिकाणी लोकसभेत पाठवतो. पलीकडच्या बाजूची परिस्थिती बघितली मित्र, कुठलीही सभा असेल, त्यांचा प्रचार असेल, प्रसार असेल, ह्या ठिकाणी प्रत्येक गाडीमध्ये माणसाला मित्र पैसे दिले जातात, त्या माणसाला जेवायला पैसे दिले जातात, त्याच्या मौज मजेसाठी पैसे दिले जातात आणि त्याला गाडी भरून सभेला आणायला लावली जाते. आणि इकडच्या बाजूला मित्रांनो स्वतःच्या खर्चात येणारे लोक ह्या ठिकाणी रस्त्यावर उतरले. लोक रस्त्यावर मित्र एवढ्यासाठीच उतरले, हा महाराष्ट्र वाचवायचा झाला, आज या उद्योगपतींच्या तावडीतनं देश वाचवायचा झाला. तर मित्र ज्यांच्या नावामध्ये सत्य आणि जीत आहे त्या सत्यजित आबांचा विजय निश्चित आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि हा विजय तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीने मित्रांनो झाला पाहिजे आणि या आम्हाला लोकसभेत तुम्ही आम्ही मित्र पाठवलं पाहिजे. या ठिकाणी आदरणीय बरेच लोक या ठिकाणी बोलणार आहे. मिणचेकर साहेबांच्या विभागामध्ये मित्र बोलण्याची संधी आज या ठिकाणी आम्हाला.
आणि म्हणून बोलत असताना वेळ कमी असतोय. उमेदवार येतील नाही, उमेदवार आल्यानंतर त्यांच्या भाषणाला सुरुवात करतील आणि दहाचं टायमिंग संपल्यानंतर मित्रांनो सभा संपल. मी तर आपल्याला एवढीच विनंती करतो, उद्याच्या सात तारखेला मित्र मशाल हे आपलं सत्यजित आबांचं चिन्ह आहे आणि या मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून सत्यजित आबांना प्रचंड अशा पद्धतीनं मताधिक्याने मित्रांनो खासदार करूया आणि समोरच्या समोरच्या गद्दाराचा सत्यानाश करूया, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.